नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातील प्राथमिक माध्यमिक शाळांमधील शिक्षकांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा कळेल तुम्हाला. एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, खरं तर सध्या स्थितीला महाराष्ट्रातील शिक्षकांवर फक्त अध्यापनाची जबाबदारी आहे असे नाही, तर यांच्यावर इतराने एक नाही अनेक अशैक्षणिक कामांची सुद्धा जबाबदारी सोपवली जात आहे आणि यामुळे शिक्षक मोठ्या प्रेशरमध्ये आहेत. यामुळे शिक्षकांच्या अध्यापनाच्या गुणवत्तेवर सुद्धा मोठा परिणाम होत आहे. यामुळे राज्यातील अनेक सरकारी शाळांमधील पटसंख्या कमी झाली असल्याची वास्तविकता आहे. आम्ही सांगू इच्छितो की 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी दादर येथील एका मराठी शाळेला कुलूप लावण्यात आले. त्याचे कारण होते कमी पटसंख्या असल्याने ती शाळा बंद पडली. दरम्यान अशीच परिस्थिती महाराष्ट्रातील इतरही विभागामध्ये पाहायला मिळत असून मराठी शाळांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. हे कारण आहे की मराठी शाळा सरकारी शाळा वाचवण्यासाठी चहूबाजूने प्रयत्न होणे आवश्यक असून याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आता शासनाकडून मोठा निर्णय घेतला जात असल्याचे वृत्त हाती आले आहे. शाळेची पटसंख्या कमी होऊ नये यासाठी शिक्षकांना जी अशैक्षणिक कामे दिली जात आहेत त्यांचा भार आता कमी केला जाईल असे बोलले जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आता शनिवारी ते पण शाळा सुटल्यावर आणि रविवारी शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जाणार आहेत. विशेष बाब अशी की याबाबतचा GR सुद्धा लवकरच काढला जाणार आहे. 15 जून 2025च्या आधीच याबाबतचा शासन निर्णय शासनाकडून प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर याची अंमलबजावणी सुरू होईल अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. या दरम्यान GR निघण्यापूर्वी याबाबतचा अहवाल तयार केला जाणार आहे आणि कोल्हापूर विभागाच्या उपसंचालकाला अध्यापनावर परिणाम करणारे उपक्रम, सर्वे अशा बाबींचा अभ्यास करून अहवाल देण्याची जबाबदारी सोपवण्यात आली असल्याची माहिती संबंधिताकडून प्राप्त झाली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकामध्ये शिक्षकांना मोठी जबाबदारी सोपवली जात असते. निवडणुकासोबतच विविध सरकारी सर्वेमध्ये सुद्धा शिक्षकांना नियुक्त केले जाते. तसेच एका वर्षभरात 100पेक्षा अधिक उपक्रमांसाठी फोटो, व्हिडिओसह ऑनलाईन माहिती पण मागवली जाते. महत्त्वाची बाब अशी की यासाठी शिक्षकांना फारच कमी वेळ मिळतो. याचा परिणाम हा शिक्षकांच्या अध्यापनावर सुद्धा होतो. यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत असते आणि शिक्षणाची गुणवत्ताही ढासळत चाललेली आहे. तर या सर्व गोष्टीवर आता तोडगा निघणार आहे. त्यामुळे शिक्षकांना नक्कीच मोठा असा GR निघाल्याने फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्यावर लक्ष केंद्रित करता येईल. त्यामुळे सध्या सरकारी शाळांची पटसंख्या कमी होण्याची जी समस्या आहे तीसुद्धा कमी होईल. महत्त्वपूर्ण बातम्यासाठी यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.